सगळ्यांना खूप प्रश्न पडतात, हे असं कुठे शेतकरीकडे एवढे दागिने कुठून आलेत? सगळा खर्च बाळाजाबाईंनी केलाय. सो आम्ही एकदम एकदम जय्यत तयारी चालली आहे. घाबरतील लोक. हे मला सगळ्यात आवडलेली गोष्ट आहे. सो हे मी नंतर ढापणार आहे. सुंदरता जी पारंपरिक नथ आणते ना, ती कशातच नाही आहे.
सगळे तिच्या लग्नाची वाट बघतायत आता की ती कधी लग्न करणार आहे.
सगळ्या तिच्या लग्नात.
मी वाट बघतीये, प्लीज कोण आहे तरी पटकन यावे. मी खूप शोधून थकले आता.
सो चिडचिड करणारा असं नको की काय गं तुम्हाला वेळच देत नाहीस.
पण नाही की मी रॉंग असते, मी बरोबर असते. मी पटवून देते तिला की हे करेक्ट आहे, हे असं काय नाही म्हणेल, हे पण मी बोलते उलट.
काय नाही म्हणेल असं.
तू डोली में बैठेगी, तेरी शादी जब होएगी.
अगं
हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न आहे. आता कृष्णा लग्नासाठी रेडी होते. या माझ्याबरोबर बघूया ती कशी रेडी होते, काय काय आतमध्ये चालू आहे. या समृद्धी, येऊ आम्ही आत त्रास द्यायला तुला. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तर कृष्णा रेडी होते लग्नासाठी. हॅलो, गोड दिसतेस.
हाय, thank you.
गरज आहे का तुला लग्नासाठी रेडी व्हायची? एवढी गोड दिसते आत्ताच.
<laughs> इश्यत.
<laughs> वाव. पण मी त्या दिवशी पण तुला म्हटलं की ती साडी कमाल मेहंदीची साडी होती, जो ब्ल्यू कलरची, असं इथे छान छान लुक दिले आहेत.
Thank you.
मला सांग लग्नासाठीचा काय प्लॅन आहे, काय काय लुक्स आहेत, कसं असणार आहे तुझा लुक?
आता तर सगळा खर्च बाळाजाबाईंनी करायचा ठरवलाय, त्यामुळे जरा छान दागिने, छान साड्या, जरा फॅन्सी, जरा एक टोन अप मेकअप, सगळं छान.
समृद्धीला आवडतं तसं थोडक्यात कृष्णापेक्षा.
हो, हे खरं. म्हणजे मेकअप नाही खूप आवडत, पण आता आपल्याला फंक्शन म्हटल्यावर करावं लागतं.
हां.
तर येस, सगळा खर्च बाळाजाबाईंनी केलाय. सो आम्ही एकदम एकदम जय्यत तयारी चालली आहे.
मला सांग मग हेअरस्टाईल वगैरे असं, मला सांग हा पूर्ण जेव्हा लुक ठरवला, जेव्हा हेअरस्टाईल वगैरे ठरवली, त्यात समृद्धीचं इनपुट किती होतं की आपण असं करूया?
मला ही पर्सनली जी आता हेअरस्टाईल चालली आहे ती मला खूप आवडते आणि ती मला सूट होते असं मला वाटतं. म्हणजे सो आम्ही करून पाठवलं होतं की हे ऑप्शन्स आहेत, तर नशिबाने मला जी आवडते तीच ओके झाली आहे.
हां.
त्यामुळे वा वा वा, सुंदर, खुश खुश झालं एकदम.
खुश झालंय.
हां,
वाव. आणि मग दागिने, कारण दागिने खास असणार आहेत यावेळेला, भरपूर असतील ना असे खूप दागिने वगैरे?
खरं. मी ॲक्च्युली काढून ठेवले, दाखवू का तुम्हाला?
हो चालेल, तुला जमेल का?
बघू, ती प्लेट दे.
हे बघ,
क्या बात है, क्या बात है. ओहो, कमाल. एक एक सांग मला.
कान आहे, कोल्हापुरी साज आहे, एक हे माहीत नाही कुठलं फुल आहे का नाहीच आहे, एक छान एक मधलं एक गळ्यातलं आहे.
हो. हां. हम्म, हम्म, हम्म.
बाकी काय, हे मला सगळ्यात आवडलेली गोष्ट आहे.
वाव, एवढे मोठे छान आहेत.
पैंजण हे केवढे भरलेले छान आहेत, हे खूपच गोड आहेत.
हां.
सो हे मी नंतर ढापणार आहे.
मला वाटतं कृष्णाच्या लुकमध्ये असतील ते नंतर सुद्धा.
मी आधीच सांगून ठेवलंय. हो, मलाही असं वाटतंय, माहीत नाही आता पुढे काय ठरेल लुक वाईज वगैरे, पण सध्या तरी खूप भरलेलं नाही. मला आउटफिटला साजेसं असे हे पारंपरिक दागिने दिलेले आहेत. आता सिरियल चालू असताना किंवा लुक्स बघून सगळ्यांना खूप प्रश्न पडतात, हे असं कुठे शेतकरीकडे एवढे दागिने कुठून आलेत, म्हणून मी सांगते आधी सगळा खर्च बाळजाबाईंनी केलेला आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं दागिने आलेले आहेत, त्यामुळे आम्ही एन्जॉय.
आणि असं कोल्हापूरवाला विशेष दिसतंय ना, त्याच्यात ठुशी आहे ती कोल्हापूरवाली, ती एक वेगळ्या प्रकारचे साज पण दिला आणि कोल्हापूर असं एस्टॅब्लिश होतंय तिथे.
हो, साज पण दिलाय. करेक्ट करेक्ट करेक्ट.
मला सांग, समृद्धीचं कोल्हापूरशी नातं कसं आहे? आवडतं कोल्हापूरला जायला?
खूप. आणि आत्ताच मी जाऊन आले कोल्हापूरला. झिम्मा फुगडीचा एक कार्यक्रम होता, तिथे मी आणि दुष्यंत जाऊन आलो. अप्रतिम, एकतर त्या स्पर्धेला पण चांगला प्रतिसाद मिळत होता आणि प्लस आम्हाला लिटरली मला म्हणजे कोल्हापूर कधीही नाराज नाही करत, कोल्हापूर कायम भरभरून प्रेम देतं, एवढं मी नक्की सांगेन. खूप प्रेमळ माणसं आहेत, जिथे गेल्यानंतर खूप छान अनुभव आला. आणि कोल्हापूरला गेल्यानंतर बट ऑब्व्हियस आपलं अंबाबाईचं दर्शन आम्ही घेतलं. सो एकंदरीत माहोल वॉज टू गुड आणि प्रेक्षकांमुळेच आम्ही आहोत हे आम्ही कायम म्हणतो. तर तिथे गेल्यानंतर की ए कृष्णा आमच्यातली वाटते बघ तू, हे जे रिस्पॉन्स मिळाला ना तिथे त्या झिम्मा फुगडी कार्यक्रमामध्ये बऱ्याच शेतकरी महिला आल्या होत्या, त्यामुळे मला असं खूपच असं झालं की यार यांची भूमिका मी फक्त पडद्यावर करते आणि त्या ॲक्च्युअल शेतकरी आहेत.
क्या बात है.
तर त्यांना मी म्हटलं सुद्धा की मी फक्त पडद्यावर शेतकरी करते, मी एक काम मालिकेत काम करते, पण तुम्ही रोज ते जगताय, तुम्हाला सल्यूट आहे म्हटलं. तर त्या खूप खुश झाल्या गं. आणि एवढं प्रेम मिळालं ना कोल्हापूरमध्ये गेल्यावर, आणि कायम मिळतं. मी कधी कुठलाही प्रोजेक्ट असो, मग ते आधीची मालिका असो किंवा मी होणार सुपरस्टारच्या प्रमोशनसाठी गेलो होतो तेव्हाही असो, ते मला असं वाटतं की कुठलीही भूमिका असो माझी, तेवढंच प्रेम माझ्यावर करत आलेत आणि यापुढेही करतील याची खात्री आहे मला.
Yes yes. Me ओ <laughs> मी असं बघितले तुमच्या स्टोरीवर, खूप मज्जा केली ना, खाणं पिणं एकदम कोल्हापूरचं असं प्रॉपर झालंय ना सगळं.
Love you Kolhapurkar. <laughs> अगं तुफान. एकतर आम्ही नाईट शिफ्ट केली होती आणि डायरेक्ट गाडीत बसलो सकाळी पहाटे 5 वाजता वगैरे आणि थेट कोल्हापूर, झोपून काढला अख्खा प्रवास. त्यामुळे मी फ्रेश होतो एकदम. इव्हेंट केला लगेच पोहोचल्या पोहोचल्या आणि नंतर आमच्याकडे खूप मोकळा वेळ होता. मग आम्ही मंदिरात गेलो, मग राजाभाऊची भेळ खाल्ली. त्याच्यानंतर आणखीन त्यांचा ते नाव विसरले मी, त्यांच्याकडे आईस्क्रीम पार्लर जे आहे ते तिकडे खाल्लं.
हां, हां, हां.
आणि बाकीच्या ना किती आम्ही जाऊ तिथे ओळखीचे आणि सगळे आपली माणसं भेटत होती. मग कोल्हापुरी चप्पल तिकडे गेल्यावर दर फेरीला एक ठरलेली आहे. सो ते हो घेतली घेतली, माझ्या बहिणीसाठी पण घेतली.
घेतलीस यावेळेला? वा,
सो एकंदरीत कमाल दिवस होता आणि नाही विसरणार कधी. <chuckles> या मालिकेच्या निमित्ताने मी पहिल्यांदा कोल्हापूरला गेले.
किती छान.
आधी गेले असले तरी मालिका कोल्हापूरची आणि आमचं जाणंच झालं नव्हतं. सो आता गेल्यावर खूपच भारी वाटलं.
मला असं वाटतं की दुष्यंत आणि कृष्णाच्या लग्नाला अंबाबाईचा आशीर्वाद मिळालेला आहे.
खरंय खरंय. म्हणजे सुरुवात आम्ही तिकडनं केली. कोल्हापूरला शूटही करताना तेव्हाही आम्ही जाऊन आलो. आणि आताही आता नवीन पर्व म्हणू शकतेस किंवा ट्विस्ट म्हणू शकते, त्याची पण सुरुवात दर्शनाने झाली.
हां, हां.
So yes.
क्या बात आहे. पण मला सांग, लग्नाच्या निमित्ताने ना खूप साड्या नेसाव्या लागतात आणि इतके दिवस तू एकदम ड्रेसमध्ये वगैरे असं रेग्युलर असं कम्फर्ट झोनमध्ये होतीस आणि आता साड्या रोजच्या.
हो. हम्म, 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 हम्म.
किती कम्फर्टेबल असते समृद्धी साड्यांमध्ये?
मोस्टली सगळ्यांना माहिती आहे की मला साडी हा प्रकार प्रचंड आवडतो. म्हणजे कोणाला सांगावंच लागत नाही मला की आता इथे इथे चाललोय हां, जरा साडी नेसावी लागेल. नाही, माझं ठरलेलं असतं की इथे आपण साडी नेसतोय, इथे जातोय, इथे साडी. कारण कम्फर्ट, मला असं वाटतं की मी खूप कम्फर्टेबल असते साडीमध्ये. कुठेही वावरताना, बसताना, उठताना मला काही वेगळं काही केल्यासारखं वाटत नाही. सो परत आवडीचा प्रकार आलेला आहे अंगावर.
हां.
आता यापुढेही मे बी साडीतला लुक असेल. सो खूप छान वाटतं.
साड्या नेसायला, स्वतःला नेसायला आवडतात? म्हणजे स्वतः नेसतेस की हेल्प लागते?
नाही, थोडी आता मागच्या पिना विना लावायला मदत लागते, पण बाकी साडी मीच नेसते कायम.
लावायला. <laughs> वाव. आणि मला सांग समृद्धी, आता आपण तुझे दागिने बघितले सगळे, तुझा फेवरेट दागिना कुठला आहे त्यातला? की
कोल्हापुरी साज. म्हणजे आत्ता मी गेले कोल्हापुरात तेव्हा सुद्धा मला दुष्यंतने एक दागिना घेऊन दिलाय.
ओहो.
तो कोल्हापुरी साज घेतलाय, कारण माझ्याकडे एक आहे, पण आता त्याला आता बरीच वर्ष झाली आहेत. सो मी म्हटलं आता नव्याने.
पण मला सांग, मालिकेसाठी घेऊन दिलाय की ऑफस्क्रीन घेऊन दिलाय?
मालिकेसाठी म्हणू शकतेस, कारण कृष्णा दुष्यंत म्हणून आम्ही फिरत होतो.
हां.
सो दुष्यंतने कृष्णाला दिलाय.
<laughs> म्हणजे मालिकेत दिसणार आहे ना आहे.
<chuckles> दिसणार आहे. Yes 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 yes.
ओहो, मग ठीक आहे. <laughs> मग आम्ही उल्लेख करू पण शकतो.
<laughs>
<laughs> वा. पण हे जे दागिने आहेत, मला सांग समृद्धी, स्वतःच्या लग्नामध्ये आपण जेव्हा असं खूप चुजी असतो ना दागिने, तू तर आहेसच, तर यातला कुठला दागिना तुला कॅरी करायला आवडेल तुझ्या लग्नात?
हो. एकतर कोल्हापुरी साज आवडेल आणि पारंपरिक नथ जी मी आत्ताही घालणार आहे. मला म्हणजे आवडतात जे आता ट्रेंडिंग आल्यात नथी वेगवेगळ्या शेप्सच्या, पण मला असं वाटतं जी काय सुंदरता जी पारंपरिक नथ आणते ना, ती कशातच नाही आहे. सो तो एक दागिना फिक्स आहे. आणि मी जसं म्हटलं की ते पायातले पैंजण आहेत ते मी ढापणार आहे, तसेच मी माझ्या चुकून लग्न केलं तर तेव्हाही मी करून घेईन.
चुकून <laughs> हे काय चुकून लग्न केलं
चुकून केलं तर म्हणजे नाही नाही ठरलं नाही ना, म्हणून मी चुकून म्हटलं.
पण ठीक आहे, आत्ता ठरलं नाही पण 2 वर्षाने जेव्हा केव्हा ठरेल तेव्हा तो लुक करशील.
हां, जेव्हा केव्हा ठरेल.
आणि मग नऊवारी साडी की अशीच पाचवारी साडी, कशात कम्फर्टेबल असेल?
सहावारी. सहावारी म्हणजे आवडते नऊवारी, पण जसं म्हणायला गेलं तर रोज मालिकेत आपण काम करतो, एवढे सीन्स आहेत, एवढं सगळं कॅरी करायचं असतं, सो सहावारी.
सहावारी. ओके, पण खऱ्या लग्नाचं विचारलं मी तुला.
खऱ्या लग्नात? हा, खऱ्या लग्नात नऊवारी, डेफिनेटली नऊवारी.
नऊवारी. वाव. ओके, आपण थोडासा तिला मध्ये वेळ देऊया, तिला आवरू दे.
नाही त्यांना ते घाबरतील, हे काय केलंयस तू.
<laughs> म्हणूनच
तर प्रेक्षक हो, जरा छान हेअरस्टाईल करते जरा, मग तुम्हाला आयडिया येईल की काय लुक आहे.
काय करणार आहे. हा,
हां, मी आलेच.
फार गोड दिसतेस.
Thank you Sanchita.
पण मला हे अजून दागिने बाकी आहेत ना.
हो, सगळं.
भक्ती आहेच अनायसा इथे.
ती बघ, ती बघ, ती रेडीच आहे.
सीन ती रेडी आहे,
ये.
ती रेडीच आहे. म्हटलं तिला, म्हटलं सीन मध्ये आहेच तर आपण प्रॅक्टिस होईल तिची.
आपण प्रॅक्टिस म्हणजे कृष्णाचं लग्न आहे, पण मी खरं समृद्धीचं लग्न असा उत्साह आहे माझा.
अगं ती सीन मध्ये पण ती तशीच वागते. माझं असं की थांब, कृष्णाचं लगीन आहे, समृद्धीचं नाही.
आता सीनच्या वेळी पण बघशील तू मी कशी ढसाढसा रडेन तिला मिठी बिठी मारून.
हा, तुला अशा सीनला ग्लिसरीनची गरज नाही ना समृद्धी समोर असल्यामुळे?
नाही, समृद्धी इमोशन देते तेवढे मला, मग मला रडायला येतं.
नाही, तू असं समजतेच ना समृद्धीचं लग्न आहे त्यामुळे.
हो, लग्न आहे आणि आमचा बॉन्ड पण तसा झालाय छान.
आणि तोवर ती म्हणून घेते, बोलवशील ना मला. म्हणलं अगं काय चाललंय मालिक, पण ठीक आहे, वेगळ्या टँजंटवर.
वेगळ्या झोनमध्ये पण.
हे बघ, हे बाजाबाईने दागिने पाठवलेले आहेत छान.
ओके, छान. वाव, किती सुंदर आहे ठुशी.
सो मी आता तिला मी रेडी करते.
येस, पहिला दागिना आहे ठुशी. सुंदर आहे आणि ती पण वेगळी आहे.
फार बटबटीत पण नाही आणि छान भरीव.
नाही, हा, आणि डिझाईन वेगळं, परत कॉमन पण नाही आहे.
हां,
वाव, हे एक पण छान दिसतंय एवढं.
खूप. हां, एक घातलं तरी खूप होतं. हे बघ, हे मीडियम घाल.
समृद्धी आहेच मुळात सुंदर.
Bye bye.
खरंच खरंच ती खूप छान दिसते आणि तिचे डोळे खूप बोलके आहेत.
हा, खरंय.
ती कशातही छानच दिसते, जास्त साडीत खूप सुंदर दिसते.
वाह, मला सांग की हा बॉन्ड कसा तयार झालाय का? कधी, कसा, कुठे, केव्हा?
खरं तर कोल्हापूरला आम्ही एकत्र शूटिंग सुरू केलं होतं, आम्ही रूम शेअर करत होतो. तर तेव्हापासूनच कळलं की साधारण आपण एका पट्टीत बसतोय. सो आम्ही ही पण रूम, मेकअप रूम पण शेअर करतोय म्हटल्यावर बहिणी बहिणीचा रोल, त्यात जास्त सीन आमचे बिफोर मॅरेज, सो ते बॉन्डिंग होत गेलं. आणि आता आम्ही न बोलता पण तिला तिचं कळतं, माझे काय विओ गेले असतील, मी काय बोलणार आहे, त्याच्या आधी ती कृती करून मोकळी होते.
हा. <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. मग मिस करशील अगं तू आता हे सगळं, कारण लग्न.
खूप मिस करेन मी. आणि म्हणजे जोक्स अपार्ट, मला बोलवलं नाही बोलवलं, पण मी हे मेकअप रूममधली मस्ती वगैरे सगळं मिस करेन खूप. पण मी येणार आहे तिला त्रास द्यायला.
हो, वा, सांगून टाकले तिने आधीच.
ऑन कॅमेरा सांगितलेलं आहे मी, सो मला बोलवा.
<laughs> तिला लग्नाला पण बोलवा आणि ऑफ स्क्रीन मस्ती करायला पण बोलवा तिला. आणि ती मगाशी एक वाक्य छान म्हणाली की माहेर सुटत नसतं.
हो, ते खरं आहे. म्हणजे सिरियलमधलं म्हणशील तर लग्नानंतर मी माझी माझी स्क्रिप्ट लिहिली आहे.
<laughs> सांगून टाका आता काय आहे तुमचे.
म्हणजे दिवाळ सण, पहिला दिवाळ सण असेल तेव्हा ती आणि जावई घरी येतील. मग मध्ये मध्ये ती असं म्हणते सिरियलमध्ये की माझं शेत आणि माझं माहेर कधी सुटणार नाही. तर मग तिला सारखं सारखं मी घरी बोलवणार किंवा मी बाळासाहेबांच्या वाड्यावर जाणार. काय कृष्ण बरी आहेस ना, आपलं आपलं.
तुझं शेत आणि हे लक्षात आहे ना.
तिचा तिचा स्क्रीन प्ले आणि स्क्रिप्ट रेडी आहे.
स्क्रीन प्ले रेडी आहे. मला असं वाटतं की जर हा इंटरव्ह्यू लेखकाने बघितलं तर त्याला आयडिया येईल की हे होऊ शकतं पुढे.
येस, नक्की.
म्हणजे भक्तीची एंट्री कन्फर्म आहे इकडे पुन्हा एकदा.
खरंय, वाटतंय तरी, इच्छा तरी आहे.
क्रॉस फिंगर्स. इच्छा तरी समृद्धी म्हणाली आहे.
आणि लोकांना खूप आवडतात आमचे सीन. एक मोठी बहीण आणि छोटी बहीण, भलेही रक्ताचं नातं नाही, आपण बऱ्याचदा म्हणतो की रक्ताच्या नात्यांपेक्षा एक वेगळं नातं असतं, तसं आमचं एक नातं आहे, खरं रिअल पण रील पण.
हा.
सो आम्ही एन्जॉय करतो.
मला सांग समृद्धी, हे आता बहिणी बहिणी आहात, त्याच्यामध्ये तुझ्या बहिणीचं नातं कसं आहे तुझं?
अगं मेजर डेंजर आहे, एकदम कमाल.
सेम असं आहे असं?
म्हणजे ती पण अशीच आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की मोठी भावंड थोडी शांत असतात, हां, आणि लहान थोडी वात्रट असतात. तर ते मी मान्य करतेच. म्हणजे वात्रटपणा ते काय म्हणतात, डॅम्बिश म्हणतो ना आपण, गोड शब्द डॅम्बिश, खोडकर, तर ती मी आहे.
ही गोष्ट मान्य आहे. हा. हा. डंबेश.
आणि हिच्यासारखी जी शांत आहे, सांभाळून घेणारी आहे, ती माझी मोठी बहीण आहे. त्यामुळे
भक्तीचं एक्सप्रेशन मला आवडलं.
मी शांत, thank you.
नाही म्हणजे भक्ती ग, भक्ती, तू नाही, मृदुला नाही,
अच्छा,
मृदुला.
भक्ती भक्ती. सो माझी बहीण आणि मी खूप धमाल करतो. आणि आता आधी खूप भांडणं व्हायची आमची, पण आता लग्न झाल्यापासून, तिचं लग्न झाल्यापासून आमची खूप कमी भांडणं होतात. मी खूप जास्त मिस करतो. आणि असं होतं की यार भेट भेट लवकर, तुझ्यासाठी हे आणलंय, तू येतेस कधी येतेस, व्हिडिओ कॉल सतत.
तिला लंच ब्रेक मिळाला की साधारण याच सेम टायमिंगला लंच ब्रेक होतो. फोन घे, फोन घे, फोन घे, बघू देत आज. आणि आत्ता हा जो सगळा सिक्वेन्स चाललाय त्यामुळे तिला मी लगेच फोटो पाठवते, हा बघ आजचा लुक, ही साडी ह्या फंक्शनला, ही साडी त्या फंक्शनला. सो ती ते डोळे डबडबलेला स्माइली असतो ना, आनंदाश्रूवाला स्माइली आपल्या व्हॉट्सअपवरचा, तो मला सतत पाठवत असते की गोड दिसतेस, गोड दिसतेस.
हा, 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 हा.
मग हळूच एक पिल्लू सुटतं, मग खरं कधी.
लग्न.
म्हणलं ताया जरा थांब, म्हटलं आधी मालिकेतलं उरकू दे,
सगळ्या ताई सेम ना?
सगळे तिच्या लग्नाची वाट बघतायत आता की ती कधी लग्न करणार आहे.
सगळ्या तिच्या लग्नात. मला असं उगाच वाटतंय, म्हणजे समृद्धी असं माहीत नाही, असं मला पुढच्या 1-2 महिन्यात अशी अशी बातमी आम्हीच करणार आहोत की हा, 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 हा.
मला तरी सांगा आधी.
समृद्धी अडकली लग्नबंधनात.
नाही, डायरेक्ट बंधनात नाही, हा
अच्छा,
बापरे,
आहे खरा दुष्यंत वगैरे, हा असं.
खरा दुष्यंत, कृष्णाच्या आयुष्यातला खरा दुष्यंत.
मी ही वाट बघतीये, प्लीज कोण आहे तरी पटकन यावे, मी खूप शोधून थकले आता.
बरं मला सांग, ह्याच्यासाठी समजा जो कोणीही आता सांगते आहे, कोण येईल, मिळेल, भेटेल, त्याला काय सल्ले देशील ग? कसा असावा तो की तो समृद्धीला सांभाळू शकेल असा, त्याच्यात काय क्वालिटीज हव्यात?
ए चांगलं बोल.
मुळात एक तर ती स्वतः आहे समजूतदार, म्हणजे ती मस्तीखोर जरी असली तरी ती खूप समजूतदार आहे. फक्त एवढंच आहे की जो कोणी असेल त्याने आपलं फील्ड समजून घ्यायला पाहिजे तिला, कारण लीड होणं तेवढं सोपं नाही आहे.
खरंय, ट्रू, व्हेरी ट्रू,
कारण मी स्वतः तिचा प्रवास बघते, ती रात्री 2 वाजता पॅकअप होऊन सकाळी 5ला कोल्हापूरला निघते, एवढं हेक्टिक आहे. सो चिडचिड करणारा असं नको की काय गं तुम्हाला वेळच देत नाहीस. सो आणि तिचं <laughs> ऐकून घेणारा हवा
अगदी लव्ह you for this, अगदी खरंय.
हा.
आणि गैरसमज करून घेणारा नको. आपलं फील्ड असं आहे, सो थोडंसं पॉझिटिव्हनेस चालेल, पण ओव्हर पॉझिटिव्हनेस नको.
ही हवी अगदी माझ्या खऱ्या बहिणीच्या रूपात शिरली वाटतं.
बहिणीसारख्या. हा. मी तेच म्हटलं, सगळ्या बहिणीसारख्या असतात त्यामुळे सेम.
खरंय.
मग आता तिने तर सांगितलं ताई म्हणून, पण समृद्धीचं काहीतरी असेल ना जो सेम
हो, सेम म्हणणं आहे माझ्या आयुष्यात. कारण आपलं काय म्हणतात फील्ड असं आहे की कधीही पॅकअप, कधीही उठणं, ते सगळं सांभाळणारा, ॲक्सेप्ट करणारा, छान मनमोकळा जशी मी आहे आणि बिनधास्त असं, आणि काय माझं ऐकणारा बस,
हे महत्वाचं.
फक्त माझं ऐकणार असेल असं आपण करून ठेवूया, फक्त आपलं
हे महत्वाचं आहे. फक्त असं नाही, माझं ऐकणारा, कधी कधी त्याचं ऐकेन मी, पण माझं ऐकणारा.
थोडस.
हां, कारण काय तसं म्हणशील तर मी अगदी मान्य करते, मी थोडी आहे डॉमिनेटिंग, नाही असं नाही, पण आहे तर आहेच ना. आता मी हिला सुद्धा डॉमिनेट करते रूममध्ये तर की नाही हे असंच आहे. पण बरं असं पण नाही की मी रॉंग असते, मी बरोबर असते. मी पटवून देते तिला की हे करेक्ट आहे, हे असं.
ती काय नाही
काय नाही म्हणेल हे पण मी बोलते उलट तिला.
कुठं नाही म्हणते. तिचं एक वाक्य आहे, ती काही म्हणलं ना मृदुला हे असं आहे, हो म्हण, मग हो म्हणावं लागतं मला. हो हो.
म्हणजे हो म्हण. आणि तरी रागवलीच तरी ती, म्हणजे मी असं कोणालाही इथे सेटवर कुठे जाणार आहात तुम्ही जाऊन जाऊन, इथेच आहे, इथेच मेकअप रूम आहे, इथेच सेट आहे, कुठे जाणार आहात? मग घरच्यांशी थोडंसं वाजलं. आता बहिणी बहिणी म्हणजे भांडणं होतात, काय कुठे जाणार आहेस तू, इथेच आहे, तू पण इथेच आहे, मी पण इथेच आहे, परत एकदा भांडूयात आणि सॉल्व्ह करूयात. हां, तर इतकं सोपं आहे, एवढं क्लिअर आहे. सो तेवढं त्याने पण क्लिअर राहावं, बस इतकंच.
क्या बात है. आता तू कुठला पुढचा दागिने कोणता?
आता हे गळ्यातलं तर तिन्ही घालून झाली आहेत.
येस.
आता ते मणिमंगळसूत्र आणि मोठं मंगळसूत्र हे नंतर येईल. आणि आत्ता ह्यातला पण एक आवडलेला दागिना म्हणजे कान, कारण लुक पूर्ण होतो असं मला वाटतं, की भरलेलं काय नववधू चा फील.
वाव. भरलेलं
आणि काय छान पैंजण राहिलेत आणि महत्त्वाची अशी नथ राहिली.
नथ.
आता हे दागिने कानातले पहिले घालून घेते.
येस, तू कानातले कानातले.
बाई
माझा गुंतला उषा खाली.
बीजीएम चालू आहे.
नाही, मला आवडतं समृद्धीसाठी असं काय काय म्हणायला.
गोड आहे पण प्रकरणच गोड आहे.
ती एकतर उत्तम गाते, त्यामुळे ती मध्ये मध्ये ही गाणी गात असते.
हा प्रोग्राम होणारच आहे या इंटरव्ह्यूमध्ये, 2च मिनिट. <laughs> मला सांग समृद्धी, की प्रत्येक जे लग्न असतं मालिकेतलं त्यातलं मंगळसूत्र फार खास असतं, काही ना काहीतरी वेगळं असतं. यावेळी कृष्णाचं मंगळसूत्र कसं आहे, काही आहे का त्याच्यामध्ये कसं वेगळं?
आता खास म्हणशील तर बाळजाबाईंकडून ते सगळं खर्च आणि हे, त्यामुळे तू बघू शकतेस पेंडंट अतिशय मोठं ठसठशीत आहे.
सगळं आलेलं आहे. ठसठस आहे. हा.
कोल्हापूरचं काय म्हणतात घराणं वाटलं पाहिजे, सो त्या पद्धतीचं त्यांनी मंगळसूत्र दिलेलं आहे. आता पुढे कधी कधी आपण चेंजही करतो की आता हे थोडंसं साईडला, मग एक छोटं येतं, ते जे काय कधी होईल ते मला माहीत नाही, ते बघूयात मालिकेत कधी येईल.
दुष्यंत करेल तुला त्याच्यानंतर तुझ्या.
हां, ते हां माझ्या आवडीने बनवून वगैरे घेईल, ते नंतर येईल, लेखक लिहितील तसं येईल मे बी, पण सध्या तरी हे आहे.
वा, छान आवाज असणाऱ्या कुठे गेल्या? <laughs> एक इतकं सुंदर आज समृद्धी दिसतीये. दादा तूही आज छान गोड दिसते आणि साडीचा कलर खूप सुंदर आहे तुझ्या पण, पिंक कलर. एक छानसं गाणं होऊन जाऊ दे आता याच्यासाठी.
अच्छा, मग फार असं खूप लांबवत नाही, पण तिच्यासाठी मी 2 ओळी म्हणेन. दीदी तेरी शादी देखना जब होएगी, तू डोली में बैठेगी, तेरी शादी जब होएगी.
अगं
<laughs>
काय बोलू मी याच्यावरती?
रिप्लाय आलाच पाहिजे.
डेंजर
आता उत्तर दे.
बाई, ह्याच्यावर माझं काही उत्तर नाहीये. थांब थांब जरा.
समृद्धी तसं रडायला लागेल आता थोड्या वेळाने.
हो, रडेन मी आता, रडेन बाई, नको.
हे तुझ्या ताईने बघितलं तर.
परत ते इमोजी येतील मला.
आपण तिला क्रॉप करून हा व्हिडिओ पाठवूया ताईला की समृद्धी अशी रेडी आहे आणि त्याच्यासाठी हे गाणं चालू आहे मागे.
बाई नको बाबा, ते आधीच पाठी लागली आहे काय कधी म्हणून. थांबा थांबा जरा.
Okay Samruddhi, thank you, thank you so much.
Done, thank you so much.
आणि छान आणि मस्त गजरा आहे, प्रॉपर गजरा आहे.
अजून येईल, आणखीन येईल फ्रेश, आणखीन मागवलेत.
फ्रेश आले.
हां, मागवलेत आणखीन की असं भर.
हां, आवडतं पण असं गजरे बिजरे हे
मला प्रचंड फुलं आवडतात. दोन आवडती फुलं आहेत, एक म्हणजे चाफा आणि मोगरा. चाफा प्रेम आहे, मोगरा आता चाफा इथे नाही माळू शकत, मग मोगरा.
प्रेम आहे. <laughs> वाव, पण असे छान चाफ्याचे मिळाले तसे छान कॉर्नरला येल्लो फुलाला राहतात पडतात.
<laughs> पण ती फार काय राहत नाहीत, मग ते सतत पडतात, मग नवीन मागवा, मग परत रडारडीच्या सीनमध्ये काय पडलं बिडलं धडलं, नको.
हां, नको.
गजरा सुटसुटीत छान.
Okay, thank you, thank you so much.
Thank you so much.
आणि
कृष्णाचं लगीन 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 भाऊ, हे बघ मी गेले गेले त्याच्यात.
गेले.
कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न आहे, तर नक्की बघा हळद रुसली कुंकू हसलं, दुपारी 1 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
<laughs>
बाय.